बचत गटाच्या मालाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळवून देणार असल्याची ग्वाही पालकमंत्री नितेश राणे यांनी वैभववाडी येथे केली. वैभववाडी येथे आत्मनिर्भर भारत संकल्प अभियानांतर्गत मातृशक्ती महिला मेळावा राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या मेळाव्याला मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. पाहुयात काय म्हणाले मंत्री नितेश राणे.
या बाबतीमध्ये आपल्याला अंदाज आला असेल. आत्मनिर्भर भारत हे आमचे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचं अतिशय स्तुत्य अशी संकल्पना आहे. ज्या संकल्पनेच्या मागे या भारताला महासत्ता बनवायचा असेल, महासत्तेच्या दिशेने घेऊन जायचं असेल तर भारताला आत्मनिर्भर बनवणं हा त्यांचा मुख्य उद्दिष्ट आहे. आपण असंख्य वेळी त्यांची भाषणं ऐकतो. आजही सकाळी मन की बात थोडा ऐकून घरा घर सोडलं आणि म्हणून प्रत्येक भाषणामध्ये, प्रत्येक त्यांच्या निर्णयामध्ये या आपल्या भारताला आत्मनिर्भर बनवण्याच्या दिशेने कसं घेऊन जाऊ शकतो या बाबतीमध्ये ते नेहमीच मार्गदर्शन करतात. तुम्ही या दहा वर्षामध्ये त्यांनी घेतलेले निर्णय बघा की ह्या भारताला आत्मनिर्भर बनवण्याच्या दृष्टिकोनातून, ज्याच्यामुळे आपल्याला परदेशी कुठल्याही विषयावर अवलंबून न राहता आपल्या ह्या मातीची क्षमता ओळखणं, आपल्या ह्या मातीतल्या लोकांची क्षमता ओळखून आपल्या देशाला स्वतःच्या ताकदीवर महासत्ता बनवण्याच्या दिशेने आपले आदरणीय पंतप्रधान आज काम करतायत. असंख्य निर्णयाबद्दल, असंख्य योजना बाबतीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. लखपती दिदी सारखी एक महत्वाची योजना आज आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. आमच्या पूर्ण मॅडमनी तुम्हाला या बाबतीमध्ये माहिती दिली आणि एक लाख वर्षभरामध्ये आपल्या हातात मिळवण्याची जी काही योजना आहे त्याचे असंख्य लाभार्थी आज आप माझ्यासमोर इथे उपस्थित असेल अशी माझी भावना आहे. त्याच पद्धतीने आमच्या राज्य सरकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमच्या मंत्रिमंडळाचे माझे अन्य सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून महिलांना सशक्तीकरण करणं, आर्थिक सबळ करणं ह्यासाठी असंख्य महत्वाचे निर्णय आमच्या महायुतीचं सरकार घेत आलेलं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या बाबतीमध्ये आता जेवढं बोललं तेवढं कमीच आहे, पण त्या एका योजनामुळे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आर्थिक सक्षमता आज मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. असंख्य आमचे प्रतिस्पर्धी आणि विरोधक नेहमी म्हणतात की या योजना बंद होणार बंद होणार, पण तरीही आमच्या राज्य सरकार अतिशय सक्षम पद्धतीने मुख्यमंत्री लाडली बहीण योजना ही कायमस्वरूपी कशी चालेल या पावलावर आम्ही सगळेजण काम करतो. कितीही अडचणी आल्या तरी आमच्या माता भगिनींना, आमच्या बहिणींना दिलेला शब्द आपल्या सत्तेमध्ये बसलेले आम्ही सगळे जे भाऊ आहेत ते कुठेही हा शब्द खाली पडता कामा नये यासाठी सरकार माध्यमातून आपल्यासाठी काम करतो. म्हणून तुम्ही निश्चिंत राहा. आपल्याला आत्मनिर्भर बनवणं, आर्थिक सक्षम बनवणं आणि बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक उलाढाल वाढवणं या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. मुंज मॅडमने पुंज मॅडमने मला पुंड मॅडमने मला जिल्ह्याचा एकंदरीत आढावा दिला. जिल्ह्यामध्ये पंचा पंचावन्न कोटीची उलाढाल आपण बचत गटाच्या माध्यमातून करतोय आणि फक्त वैभववाडी तालुक्यामध्ये तीन कोटीची उलाढाल करतोय, बरोबर ना? तीन कोटी एवढी मोठी उलाढाल आपल्या जिल्ह्यामध्ये होत असेल, जसं त्यांनी उल्लेख केला की असंख्य उद्योजकता उद्योजिका आमच्या जिल्ह्यामध्ये निर्माण झाल्या पाहिजे, असं ते पावलावर पावलं आपण चाललो. आपल्या जिल्ह्याला खऱ्या अर्थाने दरडोई उत्पन्न बाबतीमध्ये पुढे घेऊन जायचं असेल, जसं आदरणीय राणे साहेबांनी आम्हाला उद्दिष्ट दिलंय की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे साडेचार लाखाच्या घरामध्ये घेऊन जायचं. आता त्याचा मार्ग कुठला असेल तर ते महिला सशक्तीकरणाच्या माध्यमातून आहे असं मानणाऱ्यापैकी तर मी आहे. कारण का खऱ्या अर्थाने इथे उलाढाल वाढवायची असेल, नागरिकांचं दरडोई उत्पन्न वाढवायचं असेल, त्याच्या माध्यमातून त्यांनी बचत गटांच्या स्टॉल आणि एक्झिबिशन आमच्या कुडाळमध्ये दरवर्षी आयोजित करतात, ह्याही वर्षी आयोजित केलं. त्यांनी संस्थेच्या माध्यमातून जो काही तीन का चार दिवस ना किती दिवस तीन दिवस आयोजित केला, जवळपास ऐंशी हजारचा खर्च त्यांना आला. पण मॅडम त्यांचा दहा लाखाचा उलाढाल झाला, दहा लाख फक्त तीन दिवसांमध्ये. म्हणजे एवढी क्षमता तुम्ही बनवलेल्या सगळ्या प्रोडक्टमध्ये आहे, मालमध्ये आहे. फक्त जसं आपण नेहमी म्हणतो त्याला योग्य पद्धतीची बाजारपेठ उपलब्ध करून देणं हा आपल्या सगळ्या जणांचा समोरचा प्रयत्न आहे आणि त्याचा तोडगा काढण्याचं काम आता राज्य सरकार म्हणून आम्ही सगळेजण करतो. आमची माझी बहीण अदिती तटकरे ह्या मंत्रालयाची मंत्री म्हणून ते अतिशय सक्षम पद्धतीने काम करतायत.
पण आता ह्या बाजारपेठ कसा मिळवून द्यायचा, तर उमेद मॉल, जसं आता उमेदचे स्टोअर तुम्ही तयार केले आहेत, पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक उमेद मॉल देण्याची संकल्पना ही आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी मांडलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला विश्वास देतो, पूर्ण ऐकलं टाळी मारा, जोरात मारा, मला मी मी तुम्हाला तुमच्या ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला शब्द देतो, पहिल्या उमेद मॉलची जेव्हा यादी तयार होईल तेव्हा सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिला पाच क्रमांकावर टाकून मी तुम्हाला शब्द देतो, टाकून टाकून घेतो. कारण का शेवटी इथे आपल्याला द्यायलाच पाहिजे. आमच्या इथे महिलांची लोकसंख्या जास्त आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या लोकसभा मतदारसंघाकडे अगर आपण अभ्यास केला, ज्याचे खासदार सन्मान्य राणे साहेब आहेत, तर बासष्ट टक्के लोकसंख्या ही महिलांची आहे. बासष्ट टक्के एवढी मोठी संख्या महिलांची असल्यामुळे आपल्या इथे महिलांचे बाजारपेठाचं किंवा बचत गटाची उलाढाल मोठी असणार, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आपण जे काही गुंतवणूक आपण जे काही बँकेमध्ये टाकता त्याचे खरं म्हणलं तर रोलिंग किंवा उलाढाल ज्याला आपण म्हणतो ती कशी आपण वाढवू शकतो, त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं आपण पत्रकार मित्र जरा राईटमध्ये जा, त्यासाठी मला वाटतं आपल्या सगळ्या जणांचे प्रयत्न आणि त्या मार्गाने आपण सगळेजण झालं पाहिजे. हेच हेच विविध प्रयत्न आता पुढची चार वर्ष महायुतीचं सरकार म्हणून आणि केंद्र सरकार म्हणून हे आमच्या माध्यमातून होणार आहे. बाजारपेठ उपलब्ध एकदा झाल्या तर तुमची उलाढाल निश्चित पद्धतीने वाढेल. पण मी हेही मी सांगतो, मी तेरसे मॅडम आणि आमची चर्चा सुरू आहे की फक्त सिंधुदुर्ग ही बाजारपेठ नाही, पण तुमचे जे तुम्ही बनवलेले जे प्रोडक्ट आहे, तुम्ही बनवलेला जो माल आहे तो बाहेरच्या बाजारपेठामध्ये कसा आपण घेऊन जाऊ शकतो. मग मुंबई असेल, पुणा असेल, नाशिक असेल आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर, कारण का ह्या तुम्ही जे काय प्रोडक्ट जे बनवताय, जे लाडू असतील, चकल्या असतील, जे विविध प्रोडक्ट जे बनवताय, तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल या प्रोडक्टच्या बाहेर एवढी मागणी आहे की तुम्ही विचार करण्याच्या पलीकडे आहे. मी आता मी त्या दिवशी पण यांच्या कार्यक्रमाला उदाहरण दिलं, मी माझ्या मंत्रालयामध्ये कधी तुम्ही कॅबिनमध्ये आलात तर मी काय तिकडे आता मिठाई आणि ठेवत नाही. मी तुमच्या बचत गटातून बनवलेले जे काय प्रॉडक्ट आहेत, फरसाण आहेत, काय काय म्हणजे आपल्या त्या नारळाच्या वड्या विड्या आहेत ना, ते माझ्या कॉन्फरन्स रूममध्ये ठेवलेले आहेत लोकांसाठी. मी तुम्हाला बोलतो किमान दहा ते पंधरा वेळे माझे प्लेट खाली होतात आणि परत परत भरायला लागतं. एवढे आलेले अधिकारी खातात पण आणि खिशात पण टाकून घेऊन जातात. एवढी मागणी तुमच्या प्रोडक्टची आहे. मला तर प्रत्येक जो काय बाहेरचा कुठला उत्तर भारतातला अधिकारी आला मला विचारतो, अरे नितेश ये क्या रखते आप, कोई दूसरे मंत्री के पास मिलता नहीं है. बोला हाँ, क्योंकि वो मंत्री कोकण से नहीं है ना, मैं कोकण से हूँ, इसलिए स्पेशलिटी है मेरा.
म्हणजे विचार करा, एवढी मागणी या तुमच्या प्रोडक्टची आहे, फक्त मार्ग आम्हाला, दरवाजा आम्हाला उघडा करून द्यायचा. कारण का तुमचे क्वालिटी असो, पॅकिंग असो, एवढं पण मॅडम आमच्या इथे चांगलं आहे ना, फक्त दरवाजे उघडण्याचं काम या पाच वर्षामध्ये, ह्या चार वर्षामध्ये आम्ही निश्चित पद्धतीने करू. हा शब्द तुम्हाला ह्या आत्मनिर्भर संमेलनाच्या निमित्ताने मी देतो. कारण का आम्हाला जास्त काय करायचं नाही, फक्त त्या लोकांपर्यंत तुमचं प्रोडक्ट पोहोचवले. आता बघा, मी मंत्रालयामध्ये ठेवायला लागलो, लगेच मला मागणी आली की साहेब हे जे काय तुम्ही ठेवता ना त्याचं जरा एकदा एक्झिबिशन तुमच्या मंत्रालयामध्ये ठेवा तरी. मग मी आणि तेरसे मॅडम आणि आता पुंड मॅडमशी पण मी बोललोय, येणाऱ्या एक महिन्याभरामध्ये आपण मंत्रालयाच्या जे मुख्य जो काय आमचा हॉल आहे मध्ये, तिथे आपल्या सिंधुदुर्ग बचत गटाचा एक चांगला एक्झिबिशन आपण मंत्रालयामध्ये ठेवू आणि आदरणीय मुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाला मी तिथे आणून दाखवतो तुम्हाला, जेणेकरून जेवढा जास्त आपला प्रोडक्ट बाहेर जाईल तेवढंच जास्त तुमची मागणी वाढेल, तुम्हाला काम मिळेल आणि आपली आर्थिक उलाढाल त्या निमित्ताने वाढेल. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोचल्या पाहिजे. आपण आम्ही काय प्रयत्न करतोय, कुठल्या योजना केंद्र आणि राज्याच्या आहेत ज्याचे लाभ तुम्ही सगळेजण घेताय आणि कोण कोण त्याच्या मागे आहे हे तुम्हालाही कळलं पाहिजे. म्हणून आवर्जून हा मेळावा कधी कधी आम्ही घेतोय. नाही तर काय होतं, वर्षभरामध्ये आपण मोदीजींच्या योजना असो, फडणवीस साहेबांच्या योजनाचा आपण लाभ घेत असतो आणि मग निवडणुकीच्या काळात तेरसे मॅडम आपल्याला आठवण करून द्यायला लागते की ही योजना कोणाची आहे. मग आम्हाला जाऊन पॅम्पलेट वाटायला लागतो की बाबा बघा ही योजना मोदीजींनी आणलेली आहे. कारण का ज्या मोदी साहेबांच्या माध्यमातून, ज्या फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी येते आहे, जेवढ्या योजनांचा लाभ आपण घेतोय, ते व्यक्ती, तेच नेतृत्व सत्तेमध्ये राहिलं पाहिजे, ह्याची काळजी पण तुम्ही सगळ्या जणांनी घेतली पाहिजे. नाही तर काय होतं, चालू जी काय योजनेचा लाभ आज तुम्हाला भेटतोय, लखपती दीदी असो किंवा मुख्यमंत्री लाडली बहीण योजना असो, ह्या योजनेचा लाभ आज आपल्याला भेटताय, पण ते नेतृत्व उद्या सरकारमध्येच राहिलं नाही तर मग त्या योजना बंद पण पडून जातात. असंख्य उदाहरणं आपल्याकडे आहेत. आता जेव्हा चौदा ते एकोणीस आमचे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, असंख्य योजना तेव्हा त्यांनी सुरू केल्या. मग त्याच्यानंतर उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री झाले, मग देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जेव्हा जेवढ्या योजना होत्या त्या सगळ्या योजना उद्धवजींनी बंद करून टाकल्या. म्हणून आपण एक अजून एक काळजी घेतली पाहिजे. आपण घराची काळजी कशी घेतो, कुटुंबाची काळजी कशी घेतो, तसंच हा जो म्हणजे बोलणारा म्हणजे तरुण आहेत किंवा जो देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री म्हणून तिथे बसलेले आहेत किंवा जे नरेंद्र मोदी साहेब जे पंतप्रधान म्हणून बसलेले आहेत ते कायमस्वरूपी पंतप्रधान आणि मुख्यमंत्री राहिले पाहिजे, ही काळजी पण तुम्ही लोकांनी घेतली पाहिजे. त्याचबरोबर पालकमंत्र्याची पण काळजी घेऊन टाका, काय हरकत नाही. शेवटी आम्ही सगळेजण असलो तर तुम्हाला काहीच चिंता करायची गरज नाही. आज बघा तुमच्या सगळ्याचे सगळे अधिकारी आणून ठेवले की नाही, सगळ्या अडचणी आम्ही तुमच्या दूर करतो की नाही. म्हणून तुम्ही काळजी घेतली पाहिजे की आमच्या विचाराचे आमचे सहकारी जेव्हा आमच्या इकडे त्याच पद्धतीने निवडून जातील मग तुम्ही त्या पद्धतीने तुम्हाला कुठलीही काळजी करायची गरज नाही. कारण का मी आता विधानसभाची जेव्हा माझी निवडणूक लढलो तेव्हा माझ्या <clears throat> मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण योजना जे लाभार्थी आम्ही जवळपास चौऱ्याहत्तर हजार ते पंच्याहत्तर हजार तयार केले, पंच्याहत्तर हजार बरोबर ना रावराणे मॅडम, तुम्हाला माहिती आहे, नकाशीजी माहिती आहे, तावडे मॅडमला माहिती आहे, जवळपास पंच्याहत्तर हजार आम्ही तयार केले. आता माझी अपेक्षा होती की बाबा एवढं फडणवीस साहेबांनी योजना सुरू केली आहे, एवढं नितेशजींनी नितेश राणेंनी आमदार म्हणून तुमच्यासाठी प्रयत्न केला, पण तेवढे पंच्याहत्तर हजार मतं तरी त्याच्या भगिनींनी दिले पाहिजे होते. पण तसं निकालामध्ये काय दिसलं नाही प्रमोदजी, आहे की नाही? चिंता वाटते की बाबा योजना आमची पण बटन दुसरीकडे, हे बरोबर नाही, हे व्यवहारिक नाही ना, काय होत आहे बरोबर ना, हसतायत बघा बरोबर. म्हणून ज्या ज्या सरकारने, ज्या नेतृत्वाने, ज्या लोकप्रतिनिधींनी तुमच्यासाठी ह्या योजना सुरू केल्या त्यांच्या त्यांच्या जेव्हा निवडणुका येतील, त्यांच्या जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या आणि आमच्या निवडणुका असतील तेव्हा पण योग्य जागी अगर बटन दाबल्या तर मग योजना सुरू राहण्यामध्ये काही अडचण राहणार नाही, काही अडचण राहणार. ह्याची ही काळजी तुम्ही लोकांनी घेतली पाहिजे. म्हणून आवर्जून शेवटची भाषण घेतलेलं आहे, आहे की नाही? हे विचार घेऊन बाहेर जाल तर मला सोपं आहे त्याबद्दल. अरे अगोदर बोललो असतो आणि माझ्यानंतर कोण ठेवला तर विसरला असतात तुम्ही, आणि नंतर माझ्यानंतर अगर तेरसे मॅडमला ठेवलं असतं तर निश्चित विसरलं असतं, कारण त्यांनी सगळे तांत्रिक आणि फायद्याच्या गोष्टी सांगून टाकलेल्या आहेत तुम्हाला. आणि म्हणून हे सगळे मेळावे घेणं हे आमचे प्रमोदजी असतील आणि तावडे मॅडम, चोरगे मॅडम, हे सगळे जे माझ्या वैभववाडीचे जे सहकारी आहेत त्यांचा हेतू एवढाच आहे की तुम्ही ज्या पद्धतीने उमेदच्या माध्यमातून तुमचा आर्थिक विकास करण्याचा प्रयत्न करत आहात त्याच्यामध्ये कुठलीही अडचण तुम्हाला येत असेल, कुणालाही काही अडचण आली तर तुम्ही निश्चिंत राहा. पालकमंत्री म्हणून आणि महायुतीचं सरकार म्हणून आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही सगळेचे सगळे तुमच्या बरोबर उभे आहोत, हा विश्वास देण्यासाठी आजचा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आमच्यामुळे आपल्याला थांबायला लागलं यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आलेले जेवढे माझे सहकारी आहेत, ज्या ज्या लोकांनी ह्या एवढ्या मोठ्या मोठ्या भव्य मेळाव्यासाठी प्रयत्न केला, धावपळ केली, त्या सगळ्या जणांचं अभिनंदन आणि त्यांचे आभार मानतो. आज आपण आपल्या वैभववाडी पंचायत समितीमध्ये अजून एक ऐतिहासिक असा कार्यक्रम घेतला.
जिल्ह्यामधला पहिला मॅडम पत्रकार कक्ष, हो का, बरोबर आहे ना पवारजी, पहिला पत्रकार कक्षाचं उद्घाटन आपल्या वैभववाडी पंचायत समितीमध्ये आपण केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये कुठल्याच पंचायत समितीमध्ये असा कक्ष नाही. आता पत्रकार आपली केवढी काळजी घेतील हा प्रश्न वेगळा आहे, पण आम्ही तुमची काळजी घेतली आहे म्हणून तुम्ही बारकाईने आमच्यावर लक्ष ठेवा, एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. शेवटी या जिल्ह्याला ज्या उंचीवर सन्मान्य राणे साहेबांनी, सन्मान्य आमच्या चव्हाण साहेबांनी जे आणून ठेवलंय त्याचा तोच त्याच पद्धतीचा प्रवास माझ्या माध्यमातून पण चालून राहावा, चालत राहावा, हाच माझा एक छोटासा प्रयत्न आहे. म्हणून परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने जमलात यासाठी मनापासून आपले आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मेळाव्याला भाजपा महिला जिल्हाध्यक्ष संध्या तेरसे, वैभववाडी भाजपा मंडळ अध्यक्ष सुधीर नकाशे, नगराध्यक्ष श्रद्धा रावराणे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शीतल पोंड, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे, जिल्हा बँक संचालक दिलीप रावराणे, अरविंद रावराणे, गटविकास रामचंद्र जंगले, माजी सभापती जयेंद्र रावराणे, दिगंबर पाटील, वैभववाडी भाजपा महिला अध्यक्ष प्राची तावडे, सीमा नानिवडेकर, शारदा कांबळे, वैशाली रावराणे, स्नेहलता चोरगे, अनुज्ञा अंगवलकर, नेहा माईणकर, संगीता चव्हाण व महिला पदाधिकारी, नगरसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. वैभववाडी भाजपच्या वतीने पालकमंत्री नितेश राणे यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक प्राची तावडे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार शारदा कांबळे यांनी मानले. या मेळाव्याला जवळपास हजारो महिला उपस्थित होत्या. Number one Nirdhar News, Vaibhavwadi.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Physiums Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.